Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ही 92 वर्ष धार्मिक चळवळ जपणारी संस्था, तसंच त्या संस्थेने सामाजिक चळवळ देखील 92 वर्ष जपलेली आहे. आम्ही सर्वप्रथम जी मराठवाड्यातली भीषण परिस्थिती होती त्यात कळल्यानंतर तातडीने मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 50 लाख रुपयाचा धनादेश तातडीने सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांकडे पोहोचवला. त्यानंतर आता लालबागच्या राजाची संपूर्ण टीम आम्ही मराठवाड्याच्या दिशेने निघतोय. शैक्षणिक साहित्याचे 5000 किट घेतलेले आहेत. त्या ठिकाणी शाळेची देखील खूप दुरावस्था झालेली आहे असं आम्हाला कळलं. पहिली ते 12वीपर्यंतचे संपूर्ण स्कूल बॅग्स असतील, वह्या असतील, पुस्तकं असतील, त्याचप्रमाणे जेवणाचे डबे असतील, वॉटर बॅग्स असतील, अशा विविध प्रकारच्या संपूर्ण संच घेऊन लालबागचा राजा टीम आम्ही निघालेलो आहोत. आम्ही त्या ठिकाणी सोलापूरमधील माढा तालुका आहे, धाराशिवमधील कळंब तालुका आहे, या ठिकाणी आम्ही जात आहोत आणि आज रात्री पोहोचू आणि उद्या दिवसभर त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे, पूरग्रस्तांना एक थोडासा आधार आणि एक खारीचा वाटा लालबागचा राजा मंडळ उचलण्याचा प्रयत्न करत आहे.
नक्कीच भाऊ, कशा पद्धतीनं आता ही मदत होते? कारण लालबाग राजा कायम आघाडीवर राहिलेला जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती निर्माण झाली.
लालबागचा राजा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जी एक सामाजिक चळवळ आहे आणि या संपूर्ण मुंबईचं, महाराष्ट्रामध्ये, अखंड हिंदुस्थानामध्ये ज्या ज्या वेळेला अशी कुठलीही परिस्थिती निर्माण होते त्याला लालबागचा राजा संस्था आघाडीवरती असते.